नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण दोन प्रकारचे नाश्ते बघणार आहोत आणि यामध्ये ना ना गव्हाचं पीठ वापरलं आहे, ना ज्वारीचं पीठ वापरलं आहे, ना रवा वापरला आहे आणि ना कोणतीही डाळ वापरली. तर हा नाश्ता कशाचा केला आहे आणि तोही अगदी पौष्टिक नाश्ता आहे. चला तर मग अगदी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि हा नाश्ता जर तुम्ही केला ना एकदा तर या नाश्त्याची चव विसरणार नाही, अगदी चटपटीत लागतो. तर इथं जे कुरमुरे असतात ना ते एक कप घेतलाय आणि यामध्ये ना आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचंय. त्यामुळं काय होईल ना, कुरमुरे आहेत ना ते चांगले मऊसूद होतील. जर तुम्हाला कुरमुरे असे घालायचे नसतील ना तर तुम्ही थोडेसे मिक्सरमधून क्रश करून घातले ना तरी हरकत नाहीये. तर मला नाही तर थोडंसं कमी वाटलं पाणी म्हणून पहिला एक कप घातलं आणि नंतर अर्धा कप म्हणजे टोटल दीड कप इथं पाणी घालून घेतलेलं आहे मी. आता हे जे कुरमुरे भिजत घातलेले ते साईडला ठेवायचे. आता इथं ना एक पॅन ठेवलाय, यामध्ये ना आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचंय, म्हणजे अगदी अर्धा चमचा तेल घातलेले, जास्त तेलाचा सुद्धा यामध्ये वापर केलेला नाहीये मी. आणि कमीत कमी तेलामध्ये इथं हा नाश्ता केलेला आहे. यामध्येच आपल्याला थोडंसं जिरं घालायचंय. आणि विशेष या नाश्त्याचं सांगायचं म्हटलं ना तर यामध्ये ना मी कांदा आणि लसूण याचा कमीत कमी वापर केलाय. तर जे कांदा लसूण कमी खाणारे असतील ना तर त्यांच्यासाठी हा नाश्ता पौष्टिक आहे. तर इथं ना ही मेथी घेतलेली आहे मी आणि तेलावर परतून घ्यायची आहे. आणि मेथी आहे ना तेलावर लवकर परतण्यासाठी इथं मीठ घालून घेतलंय. मीठाने आहे ना मेथीला वास चांगला येतो, चव चांगली येते आणि कडूसुद्धा कमी लागते. जर कडू मेथी असेल ना तर तुम्ही आवर्जून मीठ घाला. आणि ही मेथी ना आपल्याला तव्यावर चांगली फ्राय करून घ्यायची, त्याच्यामुळं काय होती ना मग थोडीशी मऊसूदसुद्धा होती मेथी. आणि मेथी बघा, मेथीचा सीझन आता कमी कमी झालाय, उन्हाळा वाढायला लागलाय, त्याच्यामुळे जेमतेम बाजार बाजारामध्ये जर भेटलं बघायचं झालं ना तर वीस ते पंचवीस रुपयाला मेथी भेटते. म्हणून ज्या भाज्या ज्या सीझनला मिळतात ना त्याचा आस्वाद घेतलाच पाहिजे. तर हा नाश्ता ना तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा करू शकता आणि संध्याकाळच्या चहासोबत किंवा सकाळच्या चहासोबत सुद्धा हा नाश्ता तुम्ही करू शकता. कधीही खा, पौष्टिक भरपूर आहे. आणि ही मेथी ना आपल्याला तेलावर नुसती फ्राय करून घ्यायची. आता एखाद दुसरा मिनिट चांगली फ्राय करून घेतली ना तर तुम्ही ना यामध्ये ना थोडंसं लसूणसुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा वास चांगला येतो. आता ही मेथी चांगली फ्राय झालेली आहे, ही एका डिशमध्ये काढून घेऊया, त्याच्यामुळं काय होईल ती थंड होईल. आता इथं ना हे मक्याचं पीठ घेतलं आहे मी. आणि जर तुम्हाला मक्याचं पीठ जर नाही भेटलं ना तर जे बाजारामध्ये बघा कणसं मिळतात ती थोडीशी मिक्सरला क्रश करून घेतली ना तरीसुद्धा हा नाश्ता खूप छान होतो. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता. आता इथं मी किसलेलं गाजर घेतलेले आणि यामध्येच ना हा एक गाजर जर म्हणायचं झाले ना तर दीड गाजर घेतले, म्हणजे एक आणि अर्ध घेतलेले. आता यामध्ये थोडंसं किसलेलं आलं घातलेले आणि बारीक चिरलेली ढोबळी मिरची घातली. इथं थोडीशी कोथिंबीर घेतली आणि मिरच्या कोवळ्या होत्या म्हणून थोड्याशा जास्त घातल्यात. आता यामध्ये जी परतून घेतलेली मेथी होती ना ती आपल्याला ॲड करायची आहे. तर जर तुम्हाला परतून नाही घ्याय घ्यायची नसेल ना तर बारीक चिरून जरी घातली ना तरी खूप छान लागते. आता यामध्ये थोडंसं बेडगी मिरचीचं लाल तिखट घातले रंगासाठी, स्किप केलं तरी चालतं. तसंच इथं थोडीशी हळद घालून घेतलेली आहे मी. आता जे मसाले मी घातलेत ना त्याच्या व्यतिरिक्त दुसरे घातले तरी हरकत नाही. इथं थोडीशी जिरेपूड घातलेली आहे, थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे. आता हा नाश्ता ना माझ्या आईच्या पद्धतीचा आहे. आम्ही शाळेतून यायचो ना तर आमच्यासाठी ती असा नाश्ता करून ठेवायची. तर थोडंसं मीठ घातलं आहे आणि जे कुरमुरे आपण बा भिजत घातले होते ना त्यातलं पाणी निथळून काढायचं आहे. पाण्यासकट घालू नका, नाहीतर मग काय होईल, जास्त लगदा होईल. आता इथं ना थोडंसं आमचूर पावडर घालायची आहे, बडीशेप घालायची एक चमचा आणि यामध्येच ना मी थोडंसं धनेपूडसुद्धा घातली आहे. धनेपूड तुम्ही थोडेसे क्रश करून घेतले ना खलबत्त्यामध्ये तरी चालतात. तर इथं ना दोन ते दीड चमचा मी धनेपूड घातलेली आहे. आपण कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे म्हणून धने थोडे धनेपूड थोडीशी कमी जास्त केले तरीच हरकत नाही आहे. आता हा नाश्ता आहे ना तुम्ही नुसता कोरडा असा मिक्स करून फ्रीजमध्ये जरी ठेवला ना आणि आयत्या वेळेला जरी कर करायला घेतला ना तरी खूप छान लागतो. फक्त पाणी वतून फ्रीजमध्ये ठेवू नका आणि असा जरी ठेवला ना नुसता कोरडा तरी चांगला राहतो. फक्त रात्रीची तयारी करून ठेवायची आणि सकाळचा झटपट करून द्यायला येतो. रोज रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा येतो मुलांना, म्हणून थोडंसं वेगळं करून दिलं ना तर मुलं खुश होतात. आता यामध्ये ना आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी यामध्ये पाणी घालून घेते, तोपर्यंत तुम्ही मला सांगा माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, कुठल्या कंट्रीतनं बघताय, कुठल्या देशातून बघताय किंवा कुठल्या गावातून बघताय, तो मला कमेंट करून नक्की कळवा. आता याचा ना आपल्याला जसं आपण भाकरीला मळतो ना तसा गोळा करायचा नाही आहे, थोडासा सैलसर ठेवायचा आहे. आणि इथं ना बघा मी अर्धा लिटर पाणी घेतलं होतं त्या भांड्यामध्ये आणि एक एकदम पाणी नाही घातलेलं, थोडं थोडं करून पाणी यामध्ये घालून घेतले. त्यामुळे काय होईल ना आपल्या ज्या भाज्या आपण घातल्या त्या व्यवस्थित मिक्स होतील आणि याच्या गुठळ्यासुद्धा होणार नाही. तर मी जशी मिक्स करते ना तसं मिक्स करा, एकदम पाणी घालू नका. जे नवीन करणारे असतील ना एकदम भस्कनके पा पाणी घातलं ना तर अगदी पातळ सुरू होऊ शकतं. आणि बघा अर्धा लिटर पाणी घेतलं होतं मी, अर्धा लिटर इथं मला पाणी लागलेले. अर्धा लिटर जर म्हणायचं गेलं ना मेजरमेंटनी घरातल्या वस्तूंनी तर जो तांब्या असतो ना आपला पाणी प्यायचा तो अर्धा लिटरचा तांब्या असतो, तर तेवढं पाणी यामध्ये लागलेले. आणि मक्याचं पीठ आहे ना कसं असतं, जर नवीन मक्याचं पीठ असलं ना तर पाणी कमी घेतं आणि जर जुन्या मक्याचं पीठ असले ना तर पाणी जास्त घेतलं घेतं. आता हा ना हे ना चांगलं मिक्स करून घेतलेले आणि हे आता आपल्याला साईडला ठेवायचे. आता हा नाश्ता आहे ना हे मिक्स केलेलं किमान आपल्याला पंधरा मिनटं तरी साईडला ठेवायचं. त्याच्यामुळं काय होतं ना, ज्या भाज्या आपण घातल्यात ना त्या चांगल्या मऊसूद होतात. आता आपल्याला करायची चटणी. तर चटणीसाठी इथं ना मी हा पॅन ठेवला आहे, फ्राय पॅन. यामध्ये ना आपल्याला दोन चमचे चण्याची डाळ घालायची आणि चण्याची डाळ आहे ना आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. आता जर जितकी भाजून घ्याल ना चांगली तितकी बातते कमी, कारण बघा काही जणांना असं होतं की पोळ्या खाल्ल्यानंतर पोटामध्ये गडबड होती, तर त्यामुळे ना चण्याची डाळ खायचं कमी करतात. पण चण्याची डाळ आहे ना यामध्ये जर घातली ना तर जी चटणी करतो ना त्याला एक संदपणा येतो. आता इथं ना बघा मी टोमॅटो घेतलाय आणि कच्चा कांदा घेतलाय. कच्च्या कांद्याऐवजी ना तुम्ही खोबरं घेतलं ना तरी चालतं. थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्यात, आल्याचा तुकडा घेतलाय आणि चिंचेचा तुकडा घेतलाय. आता हे ना चांगलं मिक्स करून घ्यायचंय. म्हणजे काय होईल, जो आपण टोमॅटो घातलाय ना आणि कांदा घातलाय तो चांगला मऊसूद होईल आणि लगेच आपल्याला यामध्ये तेल घालायचं नाहीये. तर जितकं परतता येईल ना कोरडं तितकं परतून घ्यायचं, त्यामुळे थोडंसं पाणीसुद्धा सुटतं. आता यामध्येच मी ना थोडंसं तेल घालणार आहे. तेलावर चांगलं परतून परतून घेणार आहे आणि तेलावर बघा थोडंसं परतून घेतलं ना त्याचा सुवाससुद्धा चांगला ये वाढतो आणि जी चटणी बनवतो ना त्यालासुद्धा वास चांगला येतो. आता हे चांगलं परतून घेतलं, यावर झाकण ठेवूया आणि एक पाच मिनटं आहे ना असंच ठेवून देऊया. त्यामुळे काय होईल ना टोमॅटो चांगला मऊसूद होईल. आता बघा टोमॅटो चांगला असा मऊसूद झालाय, थोडासा दाबून दाबून घ्यायचा म्हणजे टोमॅटो चांगला असा गाळ होतो. आता यामध्ये ना तुम्ही असं सुद्धा लगेच वाटलं जातं असं काही नाही, पण मी काय करणार आहे इथं ना थोडंसं पाणी घालणार आहे. पाण्यामुळं काय होईल ना कांदा आणि टोमॅटो चांगला शिजला जाईल, त्याचा कच्चा वास येणार नाही. आता यावर झाकण ठेवूया आणि एक दोन मिनिटाची वाफ काढून घेऊया. तर बघा दोन मिनिटं झालेले आहेत आणि कांदा, टोमॅटो, आलं आणि हिरवी मिरचीसुद्धा चांगली भाजून निघाली. आता इथं ना ही चटणी आपल्याला वाटून घ्यायची. मिक्सरचं भांडं घेतले, थोडंसं कोमट असताना वाटून घेतलंय मी, कारण बघा आणि यामध्ये ना पाणी अजिबात घात घातलेलं नाहीये, पाण्याचा कमीत कमी वापर केलेला आहे. आणि इथं कोथिंबीर घेतली आणि कोथिंबीर आहे ना मी जे देठं असतात ना त्याच्या सकट घेतली. आणि बघा तसाही दुष्काळ आहे त्याच्यामुळे देठंसुद्धा वाया घालवायचे नाहीत आपल्याला, देठाचा सुद्धा उपयोग करायचा आहे. आता इथं घेतली ही जाडी शेव आणि जाडी शेवणी आहे ना अगदी चटपटीत अशी ही चटणी लागते.
आणि हे ना आपल्याला चांगलं वाटून घ्यायचं आहे. आता मी बघा यामध्ये पाणी नाही घातलेलं, पण जरा कोमट असताना वाटून घेतलं ना तर पाणी कमी लागतं, नाहीतर मग तुम्ही एकदम गरम गरम जर वाटलं ना तर मिक्सरमधनं बाहेर येऊ शकतं, नाहीतर मिक्सर खराब होऊ शकतो. आता ही चटणी इथं वाटून घेतली. आता आपल्याला करायचं आहे याला तडका. तर इथं मी तडका पॅन नाही ठेवलेला छोटा, मी जे फ्राय पॅन होता ना त्यामध्ये तडका करणार आहे. बघा तसाही दुष्काळ आहे, कमीत कमी भांड्याचा वापर करायचा आहे. आणि इथं ना मी थोडीशी मोहरी घालून घेतली अर्धा चमचा. इथं ना तुम्ही जिरासुद्धा घालू शकता. तर मी नुसती मोहरी घातली आहे आणि ही मोहरी ना चांगली तेलावर तडतडू द्यायची आहे आपल्याला. यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आणि हिंगसुद्धा बघा चांगलं फुललं पाहिजे. यामध्ये एक बेडगी मिरची घातली आणि हा गरमागरम तडका आपल्याला गरमागरम चटणीवर घालायचा आहे. त्याने आहे ना चटणीला वास तर चांगला येतोच, शिवाय सुगंधसुद्धा चांगला येतो. आणि जर तुम्हाला आहे ना तडका घालायचा नसला ना, अशी जरी चटणी खायची म्हटले ना तरी खूप चांगली लागते. कारण बघा सगळे जिन्नस आपण भाजून घेतलेले, अजिबात बाधत नाही ही चटणी. आता आपल्या पिठाकडे वळूया. तर बरोबर पंधरा मिनटं झालेली आहेत आणि बघू शकताय पहिल्यापेक्षा जास्त घट्टसर झालंय. आता मी करणार आहे हा नाश्ता दोन पद्धतीनं. त्यासाठी ना यातलं निम्मं पीठ एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता तुम्ही ना हे असंच पीठ आहे ना डायरेक्ट फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. एक रात्र आहे ना काही होत नाही, फक्त दुसऱ्या दिवशी उठून जरी केलं ना सकाळचं तरी चालतं. आता हा नाश हा राहिलेलं पीठ आहे ना यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथं ना पहिला अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेले. आता तुम्ही ना याचा डोसासुद्धा करू शकता, पण मी डोसा नाही करणार आहे, तर मी करणार आहे याचा चिला. तर बघा अगदी पातळसर करायचं नाही आपल्याला, थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे. लय पाण्यागत जर केलं ना तर मग त्याचा डोसा होईल आपला, तर आपल्याला डोसा नाही करायचा. आणि हा चिला आहे ना खरंच लय पौष्टिक आहे. सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळेला जर एकदम हलकं फुलकं खायचं असेल ना तर त्यावेळेस तुम्ही असा चिला बनवू शकता. आता इथं आहे ना ॲक्टिवेट जे मिश आपलं मिश्रण ॲक्टिवेट करण्यासाठी इथं इनो फुल सॉल्ट घातलं आहे मी अर्धा चमचा. तर तुम्ही ना इथं बेकिंग पावडर आहे ना ती सुद्धा घालू शकता. त्यांनी ना आपले हा जो चिला बनवतोय ना आपण या चिल्याला आहे ना जाळी चांगली येते. आता हे चांगलं मिक्स करून घेतले आणि बघा चिला घात आता इथं आहे ना एक तवा ठेवलाय गरम करायला आणि यावर ना आपल्याला जास्त तेल घालायचं नाहीये, फक्त तेल आहे ना ब्रश करून घ्यायचंय, कमीत कमी तेलाचा वापर करायचा आहे. तर तुम्ही आहे ना जे आपले रेग्युलर तवे असतात ना त्याच्यावर सुद्धा करू शकता, अजिबात चिटकत नाही. पण माझ्याकडे हा होता नॉनस्टिकचा म्हणून हा घेतलाय. पण फक्त आहे ना चपातीचा तवा वापरू नका, लोखंडी बघा भाकरीचा तवा असतो ना त्याच्यावर सुद्धा चांगला होतो हा चिला. तर आहे ना जितका पातळसर करता येईल ना तितका पातळसर करायचा, त्याच्यामुळं काय होतं अगदी खुसखुशीत असा हा नाश्ता तयार होतो. तर मी छोटे छोटेच हे चिले बनवणार आहे आणि याचा याला आहे ना आपल्याला एक दोन मिनटं चांगलं खरपूस खमंग भाजून घ्यायचं आहे. तर थोडंसं आहे ना तेल यावर ब्रश करायचं आहे, म्हणजे तेलानं ब्रशनेच थोडंसं सोडायचं आहे. आता यावर झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. तर फक्त दोन मिनिटाची वाफ काढायला काढली आहे बघा. आणि या स्टेजवर आहे ना गॅसची फ्लेम लो टू हायच्या मध्ये ठेवलेली आहे, अगदी लो केलेला नाही आहे. आता याच्या कडा आहेत ना चांगल्या अशा सुटायला लागल्यात. आता हा चिला आहे ना आपल्याला चांगला असा पलटी करून घ्यायचा आहे. तर बघा दुसरी जी खालची साईड आहे ना अगदी खरपूस खमंग भाजली गेली आहे आणि थोडासा दाबून दाबून घ्यायचा, जर कुठं जाडसर असेल ना तिथंसुद्धा असं प्लेन होतं, पातळसर होतं. जितका पातळ बनवाल हा चिला तितका खायला अगदी यमी लागतो. आता आपल्याला आहे ना दुसरी खमंग साईडसुद्धा भाजून घ्यायची. आणि बघा काही मुलं अशी असतात की मेथीची भाजी खात नाहीत, पालकची भाजी खात नाहीत. तर माझ्या जो मोठा मुलगा आहे ना त्याचा असाच प्रॉब्लेम आहे. मेथीची भाजी जर केली ना तर त्यातली फक्त डाळ खातो तो, मेथी खात नाही. मग त्यासाठी ना मी काय करते, वेगवेगळ्या भाज्यांमध्ये किंवा वेगवेगळ्या पदार्थांमध्ये अशा भाज्या घालते, त्यामुळं त्याच्या पोटातसुद्धा भाज्या जातात. आता हा चिला भाजून झालाय आणि इथं जाळी घेतली. जाळीवर चिला ठेवला ना तर अगदी तो पचपचीत किंवा अगदी ओलसर राहत नाही, खरपूस असा खुसखुशीत राहतो. दुसरा चिलासुद्धा बघा इथं घातला आणि तो सुद्धा अगदी झटपट भाजून तयार झालेला आहे. आता आपल्याला करायचं आहे दुसऱ्या जो आपण बॅटर ठेवलं होतं त्याचं करायचं आहे. तर मी ना याचे छोटे छोटे पॅनकेक बनवणार आहे. आणि मुलांना बघा पॅनकेक म्हटलं ना की त्यांच्या आवडीचा विषय असतो, म्हणून त्यांच्यासाठी हा पॅनकेक बनवणार आहे. तर तेल आहे ना थोडंसं ब्रश करून घ्यायचं आहे, कारण जो तवा होता तो कोरडा झाला होता. तर याचे ना असे छोटे छोटे पॅनकेक घालून घेते. तर तुम्ही ना पॅनकेक ऐवजी आहे ना छो थोडेसे ना असे मुटके करून आहे ना उकडून जरी घेतले ना आणि नंतर फ्राय केले ना तरीसुद्धा खूप छान लागतात. तर आम माझी जी आजी होती ना ती अशीच करायची. जसे आपण तर इथे ना मी असे छोटे छोटे पॅनकेक घालून घेणार आहे आणि यावर आहे ना थोडंसं तेलाने ब्रश करून घेणार आहे.
मेथीचे मुटके करतो किंवा.
यालासुद्धा बघा तेल कमीच लागतं, अगदी जास्त तेल लागत नाही. आणि जितक्या कमी तेलाचं आपण खातो ना कोणताही पदार्थ तेवढाच खायला चांगला लागतो. काही जणांचा असा प्रॉब्लेम असतो की तेलकट तुपकट म्हटलं की त्यांना नको असतं, मग त्यांच्यासाठी ना हा अगदी परफेक्ट नाश्ता आहे. तर बघा पॅनकेक जे घातले होते ना त्या एका साईडने चांगले खरपूस खमंग भाजून घेतले. आता तुम्ही ना तर इथं मी घेतली चीज स्लाइस जी माझ्याकडं होती. जर तुमच्याकडे चीज स्लाइस घेत नसेल तर आहे ना छोटे छोटे बघा ट्यूब मिळतात चीजचे, ते जरी घेतले ना तरी चालतात, किंवा मोझरेला चीज आहे ना ते घातलं ना तरी खूप सुंदर लागतं. तर हे याचे आहेत ना मी असे छोटे छोटे तुकडे करून यावर ठेवून घेणार आहे आणि त्यामुळं काय होईल ना चीजसुद्धा छान असं मेल्ट होईल. आणि हे चिले छोटे छोटे जे पॅनकेकचे चिले बनवलेत, पॅनकेक बनवले आपण, तो सुद्धा अगदी चीजी लागतो. यावर आहे ना थोडीशी चिली फ्लेक्स घालून घ्यायची आहे आणि थोडंसं मिक्स हर्ब्स घेतलंय आणि हे सुद्धा यावर घालायचं आहे. तर मी इथं ना तुम्ही मिक्स हर्ब जर घालायचं नसेल ना तर नुसती काळी मिरीची पूड घातली ना तरीसुद्धा खूप यमी लागतं. आता ज्याच्याकडं मिक्स हर्ब्स नसेल ना तर त्यांनी काळी मिरीची पूड आहे ना जरूर घाला, खूप छान लागतो. नाहीतर नाही घातलं नुसतं चीज घातलं ना तरीसुद्धा छान लागतं. तर आपला हा मिनी पॅनकेक चीजचा तयार झालाय आणि आपण हा काढून घेऊया. आता हा नाश्ता आहे ना तुम्ही सकाळचा किंवा संध्याकाळच्या वेळेस एकदा नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केले नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. थोडंसं व्हेरिएशन, थोडंसं वेगळं म्हणून हा नाश्ता एकदा नक्की ट्राय करा. आणि जे कमी तेलकट खाणारे असतील ना त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे हा नाश्ता आणि मुलांनासुद्धा कळणार नाही की तुम्ही हा चिला आणि चीज पॅनकेक.